नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर बातमी.
हॅलो.
हा, बोला साहेब.
महादेव बिराजदार बोलताय का?
नाही साहेब, नाही.
कोण बोलताय?
बिरादार सर बोलतो.
बिराजदार सर ना, मुख्याध्यापक ना तुम्ही, जिल्हा परिषद शाळा बोरगाव, तालुका देगलूर, जिल्हा नांदेड.
हो साहेब. हो साहेब.
जय भीम, जय महाराष्ट्र, जय संविधान. मी चंद्रकांत कांबळे बोलतोय, उपशहर प्रमुख, शिवसेना नवी मुंबई.
जय भीम साहेब, बोला.
तुम्ही जे शाळेमध्ये स्वातंत्र्य दिन साजरा केला,
हो.
स्वातंत्र्य दिन साजरा करता वेळे आपल्याला कोणाकोणाचे फोटो लावले पाहिजे तिथे?
त्याचं सांगा ना तुम्ही.
हा.
म्हणजे महामानवाचे लावायला पाहिजे.
हा, मग महामानवाचे कोणत्या कोणत्या महामानवाचे फोटो लावले पाहिजेत स्वातंत्र्य दिनानिमित्त 15 ऑगस्ट?
भगतसिंग, बाबासाहेब आंबेडकर.
बरोबर आहे. मग तुम्ही आता जे तुमचा एक फोटो व्हायरल झालेला आहे व्हॉट्सअप ग्रुपवरती, मला भेटला जयभीम ग्रुपवरती, तुम्ही फक्त महात्मा गांधीजी यांचा फोटो लावलाय. बाकीचे जे महापुरुष आहेत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिराव फुले, राजर्षी छत्रपती शाहू महाराज, छत्रपती शिवाजी महाराज यांचे फोटो लावणं गरजेचे आहेत की नाहीत?
हो, बरोबर.
बरोबर ना? मग आपण का नाही लावले फोटो? फक्त गांधीजीचा फोटो लावला. तुम्हाला त्यातून काय सांगायचं आहे?
काय नाही सांगायचं साहेब, काही नाही. नेक्स्ट आपण दुसऱ्या वेळेस आपण ही दुरुस्ती करून घेऊ चुकीची.
तुम्ही मुख्याध्यापक आहात का तिथे की काय शिक्षक म्हणून आहात?
शिक्षक म्हणून सर.
अरे भोसडीच्या, तू काय पोरांना काय शिकवतोयस रे बिराजदार? मुख्याध्यापक तुला तुझी काय कंप्लेंट आता शिक्षणाधिकारी करतो मी.
सर प्लीज, हा, मला विनंती आहे.
काय विनंती?
वाकड बोलू नका सर, प्लीज.
अरे भोसडीच्या मादरचोद भाडकाऊ, पोरांना काय शिकवणार तू? सांग ना. हा, तुझ्या बापाचा फोटो लावून विसरतोस का? अ बिराजदार, हॅलो.
हा, बोला सर.
तुम्ही जे केलेल्या चुकीची तुम्ही माफी मागणार आहात की आपण तक्रार करू दाखल तुमची?
माफी मागू ना सर.
काय माफी मागणार सांगा, काय चूक केली तुम्ही?
चूक केली म्हणून माफी मागू ना.
काय चूक केली सांगा मला. स्वातंत्र्य दिनानिमित्त शाळेमध्ये तुम्ही स्वातंत्र्य दिनाचा
फोटो नाही लावला, फोटो नाही लावला म्हणताय ना तुम्ही.
कोणाचा फोटो नाही लावला?
बाबासाहेबांचा फोटो नाही लावला.
अरे मादरचोद, नुसतं बाबासाहेब नाही रे, महामानव, बोधिसत्व, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे बोल.
हो हो हो, बाबासाहेब बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो नाही लावला.
ठीक आहे, आता तू चूक तर झाली आहे तुमच्याकडून, बरोबर आहे?
हो सर.
आता एक काम कर, आता मी सांगतो ते काम कर. आता कान पकड, कान पकड, पहिला कान पकड.
हो.
कान पकडला का?
हो.
आणि कानाखाली दोन मारून घे स्वतःचे, मला आवाज आला पाहिजे. घे मारून.
हो, मारलं सर, मारलं.
आवाज नाही आला मला, मारून घे.
मारले सर.
मला आवाज नाही आला, मारून घे.
ठीक आहे, आवाज आला ना? इथून पुढे अशी चूक करायची नाही, कळलं का?
Okay sir.
हा नंबर सेव्ह कर.
हो सर.
आणि स्वतःला पश्चाताप करून घे की बापाचा फोटो नाही लावला म्हणून, ठीक आहे?
Okay sir.
भोसडीच्या पुन्हा जर अशी चूक केली ना, तिथं येऊन लाता घालीन कुत्र्या. तू काय झाटा उपटा शिकवणार पोरासनी? काय विचार शिकवणार आहे तू रांडाच्या?
ठीक आहे, ठीक आहे.
चूक झाली, चूक झाली, माफी माग पुन्हा एकदा.
हो, म्हटलं ना, माफी मागतो म्हणून.
कान पकडून.
हो, ठीक आहे.
तर ठेव मादरचोद.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.